Sanej Ayurvedic food supplement and medicine. मविआने महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न उपस्थित केलाय, त्याला राजकीय वळण दिलं जातंय - अनिल देसाई. अनिल देसाई. महाविकास आघाडीनं महाराष्ट्राच्या जनतेचा अस्मितेचा प्रश्न उपस्थित करून कुठलंही पाऊल ठेवलं तर त्याला राजकीय म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. महाराष्ट्रातील जनता हे खपवून घेणार नाही. त्यांच्या मनात चीड आणि संताप आहे.
ऑर्डर आहे, आपणासही माहित आहे, आपण स्वतः या क्षेत्रातले जाणकार आहात.
या आज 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 रविवार आहे.
हायकोर्टाची ऑर्डर असूनही पोलिसांची परवानगी नाही तरी तुमचा हा स्टंट आहे का?
आपण माध्यमांनी कृपा करून अशा प्रकारचं हे करायचं करू नये. आज रविवार आहे आणि पोलीस पोलिसांची परवानगी, तेच प्रशासन दर बाबतीमध्ये इथं महाविकास आघाडीनं महाराष्ट्राच्या जनतेचा, महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न उपस्थित करून कुठलीही कुठलीही पायरी, कुठलंही पाऊल ठेवलं तर त्याला राजकीय रंग म्हणून देण्याचा प्रयत्न केला जातो.
पोलिसांची परवानगी नाही ना पण.
महाराष्ट्राची जनता हे खपून घेतलं घेतलं जात नाही आहे. महाराष्ट्राच्या जनतेला याबद्दल चीड आहे, संताप आहे आणि त्यामुळे प्रशासनाने या बाबतीमध्ये आम्ही सांगू की लोकशाही पद्धतीनं सगळं होत आहे, त्यांनी मदत करावी, त्यांनी बघा.
अनिल भाऊ, अनिल भाऊ, या प्रकरणामध्ये पंतप्रधानांनी, मुख्यमंत्र्यांनी माफी मागितलेली आहे, तरीही विरोधी पक्षाचं या माफीवर समाधान नाही आहे.
पंतप्रधानांनी माफी मागितली, पंतप्रधानांनी त्यांचं जे काही त्यांना वाटलं किंवा त्यांच्यामध्ये स्वतःला, कारण महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, आज हे दैवत आहे आणि पंतप्रधानांनी त्यांच्या महाराष्ट्राच्या भेटीमध्ये परवा आलेल्या याच्यामध्ये त्यांनी केलं. पण हे महाराष्ट्र सरकार काय करतं? हे जे सरकार आहे यांनी तुम्ही तो फोटो सुद्धा पाहिला असेल, कशा प्रकारच्या एकेकाच्या भावना होत्या, कशा प्रकारच्या एकेकाच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन होते. आम्ही त्यामध्ये कुठचं राजकारण करत नाही. जे आम्ही करावं ते राजकारण आणि त्यांनी करावं ते समाजकारण, अशा प्रकारचं हे जनतेला सुद्धा, महाराष्ट्राच्या जनतेला माहित आहे. त्यामुळे आम्ही आज जो रोडे मारा या सरकारच्या या कृतीला, याला हे जे आंदोलन आहे, हे हा मोर्चा इथं होणार आणि त्यासाठी शिवसैनिक हे सगळे कानाकोपऱ्यातून येत आहेत, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते येत आहेत, राष्ट्रवादीचे येत आहेत, मित्रपक्ष येत आहेत. त्यामुळे इथे आम्ही कुठचंही राजकारण करू इच्छित नाही आहे. प्रशासनाला पुन्हा एकदा आम्ही हे करू की तुम्ही मदत राहा, मदत करा आणि या आंदोलनाला व्यवस्थितरित्या कुठलंही दुसरं वळण देण्यापासून पुढची हे करू नये अशा प्रकारची.
सांसद साहब, हिंदी में।
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.